नवीन घर केल्यानंतर जुन्या घराची आठवण येणं साहजिकच आहे. मात्र ही बाब राजकारणात सुद्धा तंतोतंत खरी ठरताना दिसतीये. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत काही दिवसांपूर्वी मुंबईत भाजपमध्ये प्रवेश केलेल्या Ranjitsinh Mohite-Patil यांच्या मनातून राष्ट्रवादीचं घड्याळ जात नसल्याचं चित्र सध्या माढा मतदारसंघात पाहायला मिळतंय. ज्यांनी आपल्या पाण्याला विरोध केला, ज्यांनी आपल्या जीवनाला विरोध केला, अशांना आपण आता मत द्यायचं नाही असं म्हणून Ranjitsinh Mohite-Patil यांनी येत्या तेवीस एप्रिलला घड्याळाला मत टाकण्याचं वाक्य उच्चारलं. त्यानंतर लगेच त्यांच्या चूक लक्षात आली आणि त्यांनी उपस्थितांना अक्षरशः हात जोडले. मात्र त्यांच्या बोलण्यातील या गल्लतीमुळे उपस्थितांच्यात मात्र चांगलाच हशा पिकला. Ranjitsinh Mohite-Patil भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या प्रचार सभेत बोलत होते. सांगोला या ठिकाणी भाजपच्या जाहीर सभेत Ranjitsinh Mohite-Patil राष्ट्रवादीच्या धोरणावर टीका करत असताना घड्याळाला मत द्या असं म्हणून बसले आहेत. त्यांच्या या भाषणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होऊ लागलाय. काय आहे नेमका व्हिडिओ, चला तर पाहूयात.
ह्या आपलं सगळं पाणीच्या प्रश्न पाण्याच्या प्रश्नासाठी म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र यायचंय. ज्यांना आपल्या पाण्याला विरोध केलेला आहे त्याला आपल्याला उभा करायचं नाही. ज्यांना आपल्या पाण्याला पाठिंबा दिलेला आहे, ज्यांना आपल्या भविष्याला पाठिंबा दिलेला आहे, त्यांच्या मागे उभं राहायचंय आणि ती भूमिका आपण घ्यावी. उद्याच्या तेवीस एप्रिलला आपलं घड्याळ सावध आहे सगळेजण, सावध आहे, सावध आहे. चुकलं ना म्हणून हे घातलंय. पत्रकारांना मला सांगायचंय, मला तपासायचं होतं किती सावध आहे ते. मला तपासायचं होतं तुम्ही किती जागरूकपणाने माझं ऐकताय.
दरम्यान माढा मतदारसंघात राष्ट्रवादीचे आयात उमेदवार संजय शिंदे विरुद्ध भाजपचे आयात उमेदवार रणजितसिंह निंबाळकर अशी लढत सध्या होत आहे. येत्या तेवीस एप्रिलला माढा मतदारसंघात मतदान होणार आहे आणि दोन्ही पक्षांमध्ये प्रचाराची चांगली चुरस पाहायला मिळते आहे. माढा मतदारसंघात राष्ट्रवादी आपला बालेकिल्ला राखण्यात यशस्वी ठरणार की रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या रूपाने राष्ट्रवादीच्या या बालेकिल्ल्याला खिंडार पडून भाजपचं कमळ फुलणार हे पाहणं नक्कीच महत्त्वाचं ठरणार आहे. पण Ranjitsinh Mohite-Patil यांनी घड्याळाचा केलेला उल्लेख म्हणजे पुन्हा एकदा आपल्या जुन्या घराची त्यांना आलेली आठवण आहे का, असा प्रश्न सध्या मतदार राजा नक्कीच विचारू लागलाय. Aarti More, H W Marathi, Madha.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा I O S प्लॅटफॉर्मवर जाऊन एच डब्ल्यू न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त एच डब्ल्यू न्यूजवर.